राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
ह्या बिलामध्ये काही सुधारणा सरकार करताय, पण त्या सुधारणांचा हेतू स्वच्छ नाही, स्पष्ट नाही.
तुमची भूमिका का स्पष्ट होत
हे हे बिल अधिक पारदर्शक असायला पाहिजे. ती ट्रान्सपरन्सी या बिलामध्ये या क्षणी दिसत नाही. इतक्या घाईनं हे बिल आणण्यापेक्षा आणखीन काही काळ जाऊ विरोधी पक्षांना हव्या असलेल्या अनेक सुधारणा किंवा भूमिका त्याच्यामध्ये आणून यात आपल्याला काम करता आलं असतं. पण फक्त साधारण आठ लाख प्रॉपर्टीज आहेत वक्फ बोर्डाच्या या देशामध्ये, साडेआठ लाख प्रॉपर्टी आहेत आणि अडीच लाख कोटी त्याची किंमत झालेली आहे. अडीच लाख कोटींची या प्रॉपर्टीवरती सरकारमधल्या काही सरकारच्या जवळ असलेल्या काही लाडक्या उद्योगपतींचा डोळा असावा आणि त्यासाठी हा कार्यक्रम आज सुरू होईल.
चंद्रबाबू
त्याला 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 हिंदुत्वाचं जरी नाव दिलं असलं तरी याचा हिंदुत्वाशी अजिबात संबंध नाही. उगाचच महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हिंदुत्व काय संबंध आहे? देवेंद्र फडणवीस यांनी आमची शाळा घ्यावी, आम्ही येतो.
चंद्रबाबू
देवेंद्र देवेंद्र फडणवीस जर नवीन शंकराचार्य झाले असतील किंवा अन्य कोणी झाले असतील त्यांचे, त्यांनी इथे शाळा घ्यावी, शिबिर घ्यावं, आम्ही ते शिबिर अटेंड करू की वक्फ बोर्डाचा आणि हिंदुत्वाचा काय संबंध आहे? शून्य संबंध आहे. वक्फ बोर्डाचा आणि प्रॉपर्टीचा संबंध आहे. जिथे प्रॉपर्टी आहे तिथे हे हिंदुत्व आणतात.